सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पंचायत समिती अंतर्गत घरकुलाच्या माध्यमातून भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी अमरण उपोषणाचा इशारा. भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे शिष्टमंडळाकडून थेट पंचायत समितीवर हल्लाबोल. संग्रामपूर पंचायत समितीला थेट भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या शिष्टमंडळाकडून आमरण उपोषणाचा इशारा. आज चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गटविकास अधिकारी उपस्थित नसल्यामुळे पंचायत समिती प्रशासन अधिकारी थिटे साहेब व बावनबीर सर्कल अधिकारी सोनवणे यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनामध्ये म्हटले आहे की मागील डिसेंबर सोळा रोजी कोलद ग्रामपंचायत अंतर्गत मोदी आवास योजनेतील दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस मधील घरकुल लाभार्थी यांनी घरकुल बांधकाम न करता परस्पर एक एक लाख असे दोन लाख रुपये रोख रक्कम काढून शासनाची दिशाभूल केली असल्याची तक्रार भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष यांनी दिली, परंतु आज रोजीपर्यंत कोणतीही कार्यवाही गटविकास अधिकारी यांनी केलेली नसल्यामुळे भ्रष्टाचार निर्मूलन समितीकडून थेट आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला. तसेच भ्रष्टाचार निर्मूलन समितीकडून म्हटले आहे की तात्काळ या दोन दिवसात कोलद या गावातील संबंधित सरपंच, ग्रामसेवक किंवा पंचायत समिती अंतर्गत असलेले अधिकारी यांच्यावर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा भ्रष्टाचार निर्मूलन समितीकडून पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला. त्यावेळेस भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे विदर्भ अध्यक्ष लक्ष्मण व्ही क्यू सिंग राठोड, अभिमन्यू रामेश्वर वानखडे जिल्हाध्यक्ष, निवृत्ती भीमराव वाघ जिल्हा उपाध्यक्ष, देवराव शामराव सोळंके संग्रामपूर तालुकाध्यक्ष, व्यंकटेश शामराव ताडे जळगाव जामोद तालुका अध्यक्ष, शेख कदीर भाई शेख दस्तगीर उपजिल्हा संपर्क प्रमुख, सुनील बाबूराव उन्हाळे शेगाव तालुका अध्यक्ष, सौ मंगला सुभाष गर्दे नांदुरा तालुका अध्यक्ष महिला, श्रीमती गोदावरी जगदाळे नांदुरा शहराध्यक्ष महिला, व अझर मोहम्मद संग्रामपूर तालुका सचिव इत्यादी भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे शिष्टमंडळ पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्या दालनात उपस्थित होते.
काय आपलं आडनाव?
राठोड राठोड राठोड.
हा, पण बेटा आपण आतापर्यंत काय केलं आपल्या अखत्यारीत असल्यानंतर आपण काय केलं?
नाही काय आपण ना त- सर, विषय असा होता, आपले घरकुल आपले म्हणजे पहिले ग्रामपंचायत दुसऱ्याकडे होती. हा, मग नंतर आमची नियुक्ती झाल्याच्या नंतर ते ग्रामपंचायत आपल्याकडे दिली.
मग तुमच्याकडे ग्रामपंचायत किती दिवस झाले भाऊ तुझ्याकडे अधिकारी हो?
एक माझ्या एक एक वर्ष झाले.
मग एका वर्षात तुला काय हालचाल झाली माहित नाही का?
नाही पण
आपल्या टेबलवर कोणते कोणते काम आहे, आपल्याकडे काय काय आलेलं आहे हे माहित नाही का तुला एक वर्षात?
नाही नाही, माहिती आहे, पण
मग
चालत नाही, नुसती माहिती नाही सांगायची, माहिती असून चालत नाही.
द्यावी, परंतु साहेबाकडून किंवा आपल्या ऑफिसकडून एकही एकही कार्यवाही झाली नाही किंवा आजपर्यंत चौकशी झाली नाही. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे सर्व शिष्टमंडळ आपल्या ऑफिसला आलेले आहेत.
याचं सोळा बाराचं निवेदन आहे, त्या सोळा बारा सोळा बाराचं आणि आता त्याच्यावर म्हणजे एक विस्तार अधिकारी समिती नेमून त्याची चौकशी करून घ्या. चौकशीच्या नंतरच कारवाई केली जाते.
तर मग चौकशी आजपर्यंत का नाही झाली, नेमका हा प्रश्न निर्माण होते.
त्याच्यावर नेमणूक करू ना.
नाही सर, दोन वर्ष झाले या गोष्टीला.
आतापर्यंत का नाही गेली मग? आतापर्यंत का नाही?
दोन ते तीन वर्ष झाले या गोष्टीला, पण आतापर्यंत मग का नाही झाली?
कुठली चौकशी केली या संदर्भात सांगा ना काही आम्हाला.
नाही, अजून तर झालीच नाही त्याच्यावर चौकशी.
पण मग
चौकशी कशी होणार मग तुम्ही केल्याशिवाय?
आता केव्हा होणार, कधी
केव्हा होणार, केव्हा होणार, कधी होणार हे सुरुवात करा ना तुम्ही.
साहेबांनी बोलून.